जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यावर्षी मैदानी चाचणीचं एक अंदाजित मेरिट काय लागू शकतंय. म्हणजे एक्झॅक्ट आपला अंदाज काय खरोखर अगदी तोच लागणार नाही, परंतु एक दोन मार्काचा फरक राहील. तर आपण प्रत्येक तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की प्रत्येक जिल्ह्याचा आपण कॅटेगरी वाईज महिला आणि पुरुषचं मेरिट सांगणार आहे. त्यानुसार तुम्ही बाकी कास्टचा पण तुम्ही अंदाज लावून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आपण प्रत्येक जिल्ह्यात एक ओपनचा कट ऑफ, एक प्रेडिक्शन मेरिट तयार केलेला आहे आणि बऱ्यापैकी असंच मेरिट लागू शकते. एक दोन तीन मार्काचा फरक होईल, जास्त नाही, पण प्रत्येक जिल्ह्यात शक्यतो मेरिट असंच लागू शकते. आणि आपण हे मागील दोन ते तीन भरतीमध्ये जागांची संख्या प्लस त्याचबरोबर आलेल्या अर्जांचा रेशो आणि त्या ग्राउंडवरील मार्क या सगळ्या गोष्टींचा प्रेडिक्शन अंदाज तयार करून गेल्या दोन दिवसात आपण हा एक अंदाजे कट ऑफ तयार केलेला आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अजूनही कोणी आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच जाऊन अजून चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आपले Telegram चॅनलची लिंक आहे, ते देखील चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. तर बघूया, सगळ्यात पहिला जिल्हा जिल्हा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्याचं ओपनचं पुरुषांचं मेरिट राहील अडतीस ते चाळीसच्या दरम्यान राहील आणि महिलांचं मेरिट हे बत्तीस ते चौतीसच्या मध्ये लागू शकते, कारण तिथं जागा एकशे नव्याण्णव जरी असल्या तरी तिथं फॉर्मची संख्या भरपूर आहे आणि रेशो देखील शंभरच्या वर गेलेला आहे. त्यामुळे मेरिट साधारणतः एक मीडियम आणि मीडियमपर्यंत जाऊ शकतं, जास्त हाय पण जाणार नाही, जास्त कमी पण येणार नाही. तर सोलापूर सिटीचं मेरिट थोडं हाय जाऊ शकते, चाळीस ते बेचाळीसमध्ये ओपन पुरुषांचं मेरिट जाईल आणि छत्तीस ते अडतीस दरम्यान महिलांचं मेरिट जाईल. थोडं कमी येईल पण एक साधारणतः तेवढे मार्क्स असते तर सेफ स्कोअर राहील, कारण सोलापूरला जागा कमी आणि त्या तुलनेत फॉर्म भरपूर आलेले आहेत. आणि छत्रपती संभाजीनगरचं पण मेरिट प्रत्येक वर्षी जास्त जाते, तरीही या देखील यावर्षी देखील ते चाळीस ते एकोणचाळीस ते एक्केचाळीस बेचाळीसपर्यंत ते ओपनचं पुरुषांचं मेरिट राहील आणि महिलांचं ओपनचं चौतीस ते छत्तीसमध्ये राहील आणि तिथं दीडशे जागा आहेत. नागपूर सिटीचं मेरिट हे दरवर्षीपेक्षा थोडं कमी राहील यावर्षी. ओपनचं पुरुषांचं मेरिट हे छत्तीस ते अडतीसमध्ये लागून जाईल आणि महिलांचं मेरिट हे एकतीस ते चौतीस किंवा तेहतीसमध्ये महिलांचं ओपनचं मेरिट लागेल. आणि आपण जे मेरिट सांगतोय ते ओपनचं मेरिट सांगतोय, प्रत्येक कास्टनुसार त्याच्यापेक्षा दोन तीन मार्क कमीच लागणार आहे. आणि तरी तुम्हाला जर प्रत्येक कास्टनुसार प्रवर्गानुसार जर तुम्हाला मेरिट तुमचे एक अंदाजित पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये या व्हिडिओच्या नक्की विचारू शकताय. तर नागपूर शहरला पाचशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास सहाशे जागा आहेत. त्याचबरोबर नाशिक ग्रामीणचं मेरिट अडतीस ते बेचाळीसमध्ये ओपनचं जाईल मुलांचं आणि मुलींसाठी हे चौतीस ते छत्तीसपर्यंत सेफमध्ये जाईल. तर छत्तीस प्लस तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि जागा तिथं आहेत दोनशे दहा. त्याचबरोबर अहिल्यानगरचं मेरिट हे प्रत्येक वर्षीच अहिल्यानगरचं मेरिट हे मैदानी चाचणीचं थोडं जास्त असते आणि लेखी आणि टोटल मेरिट हे एक मीडियमपर्यंत येते. तर अहिल्यानगरचं ओपन पुरुषांचं मेरिट चाळीस ते चव्वेचाळीसपर्यंत जाऊ शकतं आणि महिलांचं मेरिट हे चौतीस ते छत्तीसपर्यंत जाऊ शकतं आणि त्र्याहत्तर जागा आहेत, त्या तुलनेत तिथे अर्जांची अर्जांची संख्या पण भरपूर आलेली आहे.
तर जळगावचं बी मेरिट, जळगाव जिल्ह्याचं मेरिट थोडं मीडियम किंवा कमी येईल. अडतीस ते चाळीसमध्ये ओपनचं लागेल, त्यानुसार कास्टचं पण कमीच लागेल. आणि महिलांचं मेरिट तर बत्तीस ते चौतीसमध्ये लागेल. एकशे एकाहत्तर जागा आहेत. फॉर्मची संख्या आहे पण एक मीडियममध्ये फॉर्मची संख्या आहे, रेशो असा एकदम हाय गेलेला नाही. तर धुळे जिल्ह्याचं मेरिट एकोणचाळीस ते एक्केचाळीस लागेल आणि पुरुषांचं, आणि महिलांचं मेरिट हे ओपनचं चौतीस ते छत्तीसमध्ये लागेल. एकशे तेहतीस जागा आहेत. धुळे जिल्ह्यात ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी देखील हे बघून घ्या. त्याचबरोबर जालना जिल्ह्याचं मेरिट वाढू शकतं, कारण तिथं यावर्षी भरपूर अर्ज आलेले आहेत. तर अडतीस ते बेचाळीसमध्ये ओपनचं पुरुषांचं लागेल आणि महिलांचं कमी लागेल. म्हणजे कमी म्हणजे एवढं पण नाही कमी लागणार. ओपनचं महिलांचं तेहतीस ते पस्तीस छत्तीसपर्यंत महिलांचं ओपनचं मेरिट लागून जाईल. आणि एकशे छप्पन्न जागा आहेत जालना सिटीला सध्या. आणि धाराशिव जिल्ह्यात छत्तीस ते चाळीसमध्ये मेरिट लागेल ओपनचं. महिलांचं मेरिट हे ओपनचं तीस ते चौतीसमध्ये लागेल. महिलांचं मेरिट देखील कमी लागणार आणि धाराशिवला पुरुषांचं मेरिट देखील कमीच लागेल. एकशे तेवीस जागा आहेत. बीड जिल्ह्याचं मेरिट थोडं हाय जाऊ शकतं, कारण बीड जिल्ह्यामध्ये फॉर्मच्या तुलनेत अर्जांची संख्या पण भरपूर आलेली आहे. त्यामुळे बीडचं मेरिट हे चाळीस ते त्रेचाळीसमध्ये जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळे बीड जिल्ह्याचं मेरिट हे चाळीस ते त्रेचाळीस पुरुषांचं राहील आणि महिलांचं ओपनचं मेरिट हे चौतीस ते छत्तीसपर्यंत जाऊ शकते. एकशे चौऱ्याहत्तर जरी जागा असते तरी बीडला भरपूर अर्जांची संख्या आहे आणि मार्क्स पण मुलांना त्या ठिकाणी भरपूर पडतात. आणि अमरावती ग्रामीणला यावर्षी मेरिट अडतीस ते चाळीसपर्यंत ओपनचं जाईल पुरुषांचं आणि महिलांचं बत्तीस ते छत्तीसपर्यंत जाऊ शकते. तर संवाद म्हणजे दोनशे चौदा जागा आहेत तिथे. अकोला जिल्ह्याचं मेरिट यावर्षी थोडंसं साधारणतः कमी येईल, छत्तीस ते चाळीसमध्ये ओपनचं मेरिट लागू शकते आणि महिलांसाठी ओपनचं मेरिट हे बत्तीस ते चौतीसपर्यंत जाऊ शकते. एकशे एकसष्ट जागा आहेत त्या ठिकाणी. आणि लातूरचं मेरिट थोडं मीडियमपेक्षा जास्त लागू शकते यावर्षी, खास करून मुलींसाठी पण आणि मुलांसाठी, कारण लातूरला भरपूर विद्यार्थ्यांचे फॉर्म आलेले आहेत. तर एक्केचाळीस ते त्रेचाळीसपर्यंत जाऊ शकतं मेरिट यावर्षी लातूरचं ओपनचं आणि महिलांचंही छत्तीस ते चाळीसपर्यंत जाईल. चाळीसच्या क्रॉस काय होणार नाही महिलांचं मेरिट. तर तिथे एकदम तीस जागा आहेत, पण त्या तुलनेत अर्जांची संख्या पण खूप आहे. बुलढाणा संग बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस ते एक्केचाळीसपर्यंत मेरिट जाईल आणि महिलांसाठी बत्तीस ते चौतीसमध्ये जाईल. तर ते दीडशेच्या आसपास म्हणजे एकशे अठ्ठेचाळीस जागा आहेत. तरी देखील मेरिट तिथे थोडं जास्त जाण्याची शक्यता आहे, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील मैदानी चाचणीचा स्कोअर पहिल्यापासून भरपूर होतोय. तर आपण आता पुढचा जिल्हा बघूया, परभणी. तर परभणीमध्ये देखील परभणी जिल्ह्याचं मेरिट देखील थोडंसं जास्त साधारणतः जास्त जाऊ शकतं, एकोणचाळीस ते त्रेचाळीस पुरुषांचं आणि महिलांसाठी चौतीस ते अडतीस. हे ओपन सांगतोय आपण, पुन्हा एकदा सांगतो, आपण ओपन सांगतोय, त्यामुळे अजिबात कास्टवाल्यांनी घाबरायचं नाही. कास्टवाल्यांसाठी ह्याच्यापेक्षा दोन चार सहा मार्कांना देखील मेरिट तुमचं कमी येऊ शकते. आणि परभणीला जागा शहाऐंशी जागा आहेत यावर्षी. आणि नागपूर ग्रामीणचं मेरिट हे छत्तीस ते चाळीसपर्यंत जाईल ओपनचं, त्याच्या पुढे जाणार नाही असं शक्यता खूप आहे.
आणि मुलींसाठी तर एकदम तीस ते चौतीसपर्यंत नागपूर ग्रामीणचं मेरिट येईल, कारण तिथं अर्जांची संख्या जास्त, त्या तुलनेत नागपूर सिटीला भरपूर जणांनी फॉर्म भरला, पण नाग नागपूर ग्रामीण स्किप केलेला दिसतोय बऱ्याच जणांनी हा जिल्हा. त्यानंतर हिंगोली आणि भंडारा ह्या जिल्ह्यांचं मेरिट हे तगडं लागणार आहे यावेळेस. हिंगोली जिल्ह्याचं मेरिट ओपनचं एक्केचाळीस ते त्रेचाळीसपर्यंत जाऊ शकते आणि महिलांचं मेरिट देखील छत्तीस ते अडतीस एकोणचाळीसच्या घरात जाईलच. आणि तिथे फक्त सदतीस जागा आहेत, पण तरी देखील विद्यार्थ्यांचे भरपूर फॉर्म आहेत. कमी जागेत यावेळेस कसं काय फॉर्म भरले विद्यार्थ्यांनाच माहीत. तर बघूया, पुढचा जिल्हा भंडारा आहे आणि भंडारा जिल्ह्यामध्ये बेचाळीस ते चव्वेचाळीस ओपनचं मेरिट जाण्याची शक्यता आहे. ते कोण नाकारू शकत नाही, कारण तिथे देखील जागा कमी आणि अर्जांची संख्या जास्त आल्या आणि तिथल्या आणि महिलांचं मेरिट यावेळेस छत्तीस ते चाळीस जाऊ शकते भंडारा जिल्ह्याचं आणि एकोणसाठ फक्त जागा आहे त्या ठिकाणी. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये देखील दोनशे पंधरा जागा असून देखील पुरुषांचं मेरिट वाढेल, पण महिलांचं मेरिट त्या तुलनेत तिथं कमी येणार आहे, कारण पुरुषांचं ओपनचं मेरिट हे एकोणचाळीस ते बेचाळीसमध्ये जाईल आणि महिलांचं मेरिट हे तीस ते पस्तीसच्या दरम्यान राहील ओपनचं. आणि वर्धा जिल्ह्याचं मेरिट हे एकोणचाळीस ते एक्केचाळीस मे मेल ओपन कॅटेगरीमध्ये लागून जाईल आणि महिला ओपन कॅटेगरी बत्तीस ते चौतीसपर्यंत लागेल. तर वर्धाला जिल्हा एक जागा एकशे चौतीस आहे वर्धा जिल्ह्यामध्ये. आणि गडचिरोली जिल्ह्याचं मेरिट हे कमी आहे आणि गडचिरोली जिल्ह्याचं मेरिट हे दरवर्षीच कमी लागतं. यावर्षी देखील तिथं ओपनचं मेरिट बत्तीस ते पस्तीस किंवा छत्तीस जास्तीत जास्त लागून जाईल आणि महिलांचं मेरिट हे पंचवीस ते अगदी तीसच्या घरात महिला गडचिरोलीचं मेरिट लागणार आहे. सातशे सतरा जागा आहेत, त्या तुलनेत तिथं अर्जांची संख्या खूप कमी आहे. गोंदियाचं मेरिट या उलटच जास्त लागणार आहे. चाळीस ते त्रेचाळीसमध्ये गोंदियाचं मेरिट लागेल, कारण जागा कमी, अर्जांची संख्या जास्त. इथे देखील तसंच झालेलं आहे, त्यामुळे निश्चितच रेशो थोडा जास्त जाईल आणि महिलांचं मेरिट हे छत्तीस ते अडतीसमध्ये लागून जाईल आणि एकोणसाठ जागा गोंदियाला आहेत. त्यानंतर आपला जिल्हा बघूया मीरा भाईंदर वसई विरारला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ओपनचं मेरिट हे पुरुषांचं एकोणचाळीस ते बेचाळीसच्या पुढेच मार्क तुम्ही घ्या आणि महिलांसाठी सांगणं आहे की बत्तीस ते छत्तीस प्लस तुमचा तिथे स्कोर झालाच पाहिजे. दोनशे सत्तेचाळीस जरी जागा असते तरी तिथं फॉर्म हे मध्यम दर्जापेक्षा थोडे जास्त आलेले आहेत. नवी मुंबईचं सध्या ग्राउंड चालू आहे, तर आपल्याला माहीतच आहे तिथं ग्राउंडला मार्क्स पण विद्यार्थ्यांना एवढे सध्या नाहीत, पण नंतर नंतर पळू वाढू शकतात. त्यामुळे तिथलं मेरिट देखील अडतीस ते चाळीसपर्यंत लागू शकते आणि महिलांचं मेरिट देखील तीस ते चौतीसपर्यंत लागू शकते. तर चारशे पंचेचाळीस जागा आहे तिथं त्या ठिकाणी. महिलांचं साधारणतः मेरिट घसरू शकते, पण पुरुष उमेदवारांचं मेरिट थोडंसं जास्त लागू शकते प्रत्येक कास्टचं. ठाणे सिटी बाबतीत ठाणे सिटीचं प्रत्येक वर्षी मेरिट हे हाय लागत असते, परंतु यावर्षी ठाणे सिटीचं मेरिट हे छत्तीस ते चाळीस मॅक्सिमम एक्केचाळीसच्या दरम्यान ओपनचं मेरिट लागणार आहे मित्रांनो. आणि महिलांचं मेरिट हे ठाणे सिटीचं तीस ते बत्तीस किंवा चौतीस जास्तीत जास्त महिला ओपन मेरिट ठाणे शहरचं. ऐकायला असं वेगळं वाटत असेल तर तुम्ही रिझल्ट लागल्यानंतर बघू शकता. हे ठाणे सिटीचं मेरिट यावर्षी कमीच येणार आहे, याचे कारणं देखील आहे, तुम्हाला थोड्या वेळानंतर सांगतो. पुणे सिटीचं देखील पुरुषांचं मेरिट लागेल छत्तीस ते अडतीस ते चाळीस दरम्यान, जास्तीत जास्त चाळीस, छत्तीस ते चाळीसमध्ये पुरुषांचं पुणे सिटीचं मेरिट ओपन्स राहील. आणि महिलांचं मेरिट पुणे सिटीचं एक अंदाज आहे माझा बत्तीस ते चौतीसमध्येच ओपन महिलांचं मेरिट लागेल.
त्याच्या पुढे जास्त मेरिट जाणार नाही, कारण यावर्षी जागा भरपूर प्लस रेशो खूप कमी आहे. जरी तुम्हाला वरवर दिसत असतं तरी जागा फॉर्मची संख्या जास्त आहे, तर जागा ह्या भरपूर तुलनेत आहेत. एवढ्या जागा पुणे सिटीला याआधी कधीच आलेला नव्हता आणि असा रेशो एवढा कमी देखील कधी लागला नव्हता. त्यामुळे पुणे सिटीचा मेरिट निश्चितच खाली येऊन जाईल. आणि आपण लास्ट जिल्हा बघूया आता मुंबई शहर. तर मुंबई शहरचं देखील ओपनचं मेरिट हे आधी आपल्याला अडतीस ते बेचाळीस वाटत होतं, ते आता कुठेतरी छत्तीस ते चाळीस लागणार आहे. आणि महिलांचं मेरिट आधी कुठं बत्तीस ते छत्तीस वाटत होते, आता तीस ते चौतीसच्या दरम्यान लागणार आहे. आणि याची कारणं म्हणजे नव्याने झालेली जागावाढ प्लस मुंबईला सध्या ग्राउंडला मुलांना मार्क्स खूप कमी येत आहेत. या सगळ्या गोष्टींचा ओव्हरऑल इम्पॅक्ट शंभर टक्के पडून जाईल. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये आपण जो अंदाज सांगितलेला तो शंभर टक्के तसाच येईल असं काही नाही, पण एक थोडेफार पुढं मागं मार्क्स होऊ शकतात. आणि भरपूर विद्यार्थी सध्या मेरिटबद्दल संभ्रमात होते, त्यामुळे आपण एक छोटीशी एक थोडीफार एक आपला अंदाज सांगितलेला आहे. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे. त्याचबरोबर आपली टेलिग्रामची चॅनलची लिंक देखील आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो जॉईन करायला अजिबात विसरायचा नाही. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद.